लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
नागपुरची विजयादशमी, रेशीमबाग ते दिक्षाभुमी काय आहे नागपूरचा इतिहास जाणून घ्या. देशातील central capital city orange city Nagpur आपल्या अस्तित्वात येण्यापासूनच आपला ऐतिहासिक वारसा जपत आहे. आधुनिक काळात नागपूरचा जीर्णोद्धार गोंड राजे बख्तरशाह बुलंद यांनी केला. तरी प्राचीन काळापासून विदर्भातील नागपूरची मूळ ओळख नाग सभ्यतेच्या लोकांनी नाग नदीच्या काठी आपली वस्ती तयार केल्या अशीच आहे. कालांतराने या वस्त्यांना एकत्रितपणे नागपुरम किंवा नागपूर अशी ओळख तयार झाली. विदर्भ व मध्य भारतात नाग सभ्यतेच्या लोकांचं प्राबल्य असल्याचा दावा अनेक इतिहास संशोधक करतात. याकरिता मध्य भारतात अनेक जुन्या व मोठ्या शहरांची नावे नाग किंवा नागा किंवा नागर अशा शब्दांनी सुरुवात होते. नागपूर, नागभीड, नागरदन, नागदाह असे अनेक प्राचीन काळातील अनेक शहरांची सुरुवात नाग या शब्दाने होते. सोबतच मध्य भारतात विशेषतः विदर्भातील लोकांचा टोटम देवता हा नाग व त्यांच्या वंशातील पुरुषच असतो. विदर्भातील सर्वाधिक नागमूर्ती व नागमंदिरे प्रत्येक गाव, शहरात आहेत. स्थानिक लोकांची विशेष आस्था नाग या देवतामध्ये आहे. त्यामुळे या दाव्याला अधिक महत्त्व प्राप्त होते. पुराणानुसार एक काळ असा होता जेव्हा नागा समुदाय संपूर्ण भारतावर पाकिस्तान, बांगलादेशसह राज्य करत होता. त्या काळात त्यांनी भारताबाहेरही अनेक ठिकाणी विजयाचे झेंडे फडकवले होते. तक्षक, तणक, तुष्ट नागांच्या घराण्याची प्रदीर्घ परंपरा आहे. याशिवाय हिंदी भाषिक राज्यांमध्ये नागदा नावाचीही अनेक शहरे आणि गावे सापडतील. या स्थानांशी सापांबाबत अनेक दंतकथा जोडल्या जातात. नागवंशीयांनी भारताच्या अनेक भागावर राज्य केले. या कारणास्तव भारतातील अनेक शहरे आणि गावे नाग शब्दावर आधारित आहेत. नागपूरजवळ प्राचीन नागरदन नावाचे महत्त्वाचे प्रागैतिहासिक शहर आहे. महार जातीच्या आधारावरच महाराष्ट्र असे नाव पडले असं इतिहासकार उल्लेख करतात. महार जात ही नागवंशीयांची प्रमुख जात होती असे मानले जाते. महार जातीचे उपवर्गीकरणही त्या दिशेने निर्देश करतात. या नागवंशीयांची परंपरा असलेल्या मध्य भारतातील मुख्य शहर ब्रिटिशकालीन मध्य प्रांत व वऱ्हाड या प्रांताची एकोणीसशे तीन साली नागपूर ही मध्य प्रांताची राजधानी झाली आणि बेरार सेंट्रल प्रोव्हिन्स आणि बेरार या ब्रिटिश भारताचा एक प्रांत होता, जो एकोणीसशे तीनमध्ये जेव्हा बेरार मध्य प्रांतात विलीन झाला तेव्हा त्याची स्थापना झाली. नागपूर ही हिवाळ्यातील प्राथमिक राजधानी होती, तर पचमढी ही उन्हाळ्याची राजधानी होती. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सी पी आणि बेरार हा भारताचा एक प्रांत बनला.
एकोणीसशे पन्नासमध्ये मध्य प्रदेश राज्य म्हणून सीपी आणि बेरारची पुनर्रचना करण्यात आली आणि त्याची राजधानी नागपूर होती. एकोणीसशे छप्पनमध्ये भाषिक आधारावर भारतीय राज्याची पुनर्रचनेतून मुंबई राज्याची निर्मिती झाली. नागपूर आणि बेरार प्रदेश बॉम्बेला हस्तांतरित करण्यात आले, जे नंतर एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र आणि गुजरात राज्यामध्ये विभागले गेले. विदर्भ प्रदेश महाराष्ट्रात हस्तांतरित झाल्यानंतर नागपूर ही महाराष्ट्राची दुसरी राजधानी बनली. राज्य विधिमंडळ आणि राज्य विधान परिषदेचे हिवाळी अधिवेशन नागपुरात होत आहे. या राजकीय घडामोडीसोबतच जून अठराशे सत्तावन्नमध्ये नागपूरच्या स्वतंत्रता सैनिकांनी ब्रिटिश सरकारविरोधात विद्रोह केला होता. या विद्रोहात सामील झालेल्या अनेक हुतात्म्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. तेथून नागपूर हे स्वतंत्रता आंदोलनाचेही प्रमुख केंद्र बनले होते. एकोणीसशे तेवीस साली नागपुरात ध्वज सत्याग्रहाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनात सरदार पटेल, जमनालाल बजाज, चक्रवर्ती राजगोपालाचारी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, विनोबा भावे आदी नेते सहभागी झाले होते. अठरा जून एकोणीसशे तेवीस रोजी नागपुरात अखिल भारतीय ध्वज दिन साजरा करण्यात आला. नानाराय खन्ना, आनंदराव नारायण जैन, चुन्नीलाल भार्गव, दामा मराठा आदी अनेक स्वतंत्रता सेनानी मातृभूमीसाठी शहीद झाले. एकोणीसशे तेवीसमध्ये नागपूर हे स्वयंसेवक चळवळीचे केंद्र बनले. अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे तेवीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने नागपुरात काँग्रेस सेवा दलाची स्थापना केली, ज्याची सुरुवात डॉक्टर नारायण सुब्बाराव हर्डीकर यांनी केली होती. फक्त दोन वर्षानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडली आणि आर एस एसची स्थापना विजयादशमीच्या दिवशी म्हणजे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी ब्रिटिश भारतातील नागपूर शहरात डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केली. हेडगेवार हे टिळकवादी काँग्रेसचे, हिंदू महासभेचे राजकारणी आणि नागपूरचे सामाजिक कार्यकर्ते बी एस मुंजे यांचे राजकीय शिष्य होते. एकोणीसशे पंचवीस दरवर्षी आर एस एस नागपूरच्या रेशीमबाग येथील मुख्यालयासमोर शस्त्रपूजा आणि भाषण आयोजित करते. त्यानंतर आर एस एस नागपूर शहरातील गल्लोगल्ली मोर्चा काढून आपली ताकद दाखवते. सोबतच नागपूर हे आंबेडकर यांच्या चळवळीचेही केंद्र राहिले आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी सम्राट अशोक यांच्या विजयादशमीच्या दिवशी डॉक्टर आंबेडकर यांनी नागपुरातील दीक्षाभूमी येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. या दिवशी त्यांनी आपल्या सुमारे पाच लाख अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली.
या दिवशी डॉक्टर आंबेडकरांनी त्रिशरण, पंचशील आणि त्यांच्या बावीस प्रतिज्ञा दिल्या होत्या. या दिवसापासूनच बौद्ध धर्माची अनुयायी हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून साजरा करतात. दीक्षाभूमी हे नागपूर शहरातील बौद्ध धर्माचे प्रमुख केंद्र आहे. दरवर्षी हजारो लोक येथे बौद्ध धर्म स्वीकारतात. या दिवशी देश विदेशातून बौद्ध अनुयायी येथे येतात. या दिवशी बौद्ध धर्म स्वीकारणारे लोक त्यांच्या जीवनात नैतिकता, समता, बंधुता आणि न्याय यांचा समावेश करण्याची शपथ घेतात. तेव्हापासूनच नागपूरच्या विजयादशमी उत्सव संपूर्ण भारतात आणि जगभरात आकर्षणाचं केंद्रबिंदू बनलेला आहे. विजयादशमीच्या काळात नागपूर हे जागतिक केंद्रबिंदू ठरत असते. नागपूर हे आपल्या परंपरेसह आधुनिक जगालाही मार्गदर्शन करत आहे. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.